नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपल्या मेहनतीला आता सरकारकडून थेट मदतीचा हात मिळणार आहे. होय, मी बोलतोय नमो शेतकरी योजनेतून 2000 रुपयांचा हप्ता मिळणार असल्याबाबत. हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सगळ्यांना माहीत आहे की मागच्या काही दिवसांपासून पोळा सणाच्या काळात हप्त्याबाबत चर्चा गावोगावी रंगली होती, पण पैसे अजून खात्यात आले नव्हते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये चिंता होती, पण आता ही चिंता संपली आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी बैठक घेऊन महत्त्वाचा निर्णय घेतला आणि आजपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला माहीत आहे की हा हप्ता सगळ्यांना मिळणार नाही. काही नियम आणि काही अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच हा हप्ता भेटणार आहे. जसे की farmer ID card, eKYC, ration card, Aadhaar card update इत्यादी असणे फार गरजेचे आहे. त्यामुळे ज्यांनी अजून ही कामे पूर्ण केलेली नाहीत त्यांनी ती ताबडतोब पूर्ण करून घ्यावीत. याशिवाय हा हप्ता फक्त काही निवडक जिल्ह्यांमध्ये आणि काही निवडक बँक खात्यांमध्ये जमा होणार आहे. मग चला तर पुढच्या काही मिनिटात आपण पाहूया कोणत्या जिल्ह्यांना फायदा भेटणार आहे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होतील आणि काही शेतकऱ्यांनी हप्ता मिळवण्यासाठी कोणती महत्त्वाची कामं करायला पाहिजेत. आजचा दिवस तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं आनंदाचा आहे. सरकारने जाहीर केलेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत 7वा हप्ता थेट बँकेच्या खात्यात जमा होणार आहे. याआधी 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेतून 2000 रुपयांची मदत शेतकऱ्यांना मिळाली होती. पोळा सणाच्या काळात लोकांमध्ये चर्चा रंगली होती की नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळेल, पण पोळा जरी निघाला तरी पैसे खात्यात आले नाही. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव चिंता करत होते. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी खास बैठक घेतली आणि महत्त्वाचा निर्णय घेतला. आता आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. पण लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, हा हप्ता सगळ्यांना मिळणार नाही, काही शेतकऱ्यांनाच हप्ता मिळेल. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card नाही, रेशन कार्डवर eKYC पूर्ण नाही किंवा तुमचं जर आधार कार्ड अपडेट नाही, अशा शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. म्हणून ज्यांनी अजूनही कागदपत्रे पूर्ण केलेली नाहीत त्यांनी ताबडतोब ती कामं करून घ्यावीत. सरकारकडून दिलेली ही अट पाळल्याशिवाय मदत मिळणे निव्वळ अशक्य आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण हप्त्याच्या वितरणाबाबत थोडक्यात पण नीटपणे समजून घेऊ. आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत, पण सरकारने ठरवले की दर आठवड्याला फक्त 12 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांनाच हप्ता सोडला जाईल. तर आता आपण हे जिल्हे पाहू. पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, नगर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक, धुळे, जळगाव. म्हणजे एकदम सगळ्यांना एकाच वेळेस पैसे मिळणार नाहीत. आज पहिल्या टप्प्यात जे 12 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतील. बाकी जिल्हे जे या पहिल्या यादीत नाहीत त्यांना थोडा थोडा वेळ लागेल, पण काळजी करण्यासारखे काही नाही. पुढच्या आठवड्यात किंवा जास्तीत जास्त 15 दिवसांच्या आत उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही हप्ता थेट खात्यात जमा होईल. याचा अर्थ असा की कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही.
फक्त थोड्या नियोजनानुसार टप्प्याटप्प्याने पैसे देण्यात येतील. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा आजच्या यादीत नसेल तर काळजी करू नका, आपणही लवकरच हप्त्याचा लाभ मिळवणार आहोत. फक्त आपले खाते बँकेत आहे का, कागदपत्रे पूर्ण आहेत का याकडे लक्ष द्या, कारण यामुळेच पैसे थेट खात्यात जमा होतील. आता आपण बँकांबाबत थोडं नीट समजून घेऊया. हा हप्ता सगळ्या बँकांमध्ये जमा होणार नाही, फक्त काही निवडक बँकाच आहेत ज्या बँकांमध्ये हा हप्ता जमा होईल. त्यामुळे तुमचे खाते कोणत्या बँकेत आहेत हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. ज्या खाजगी बँका आहेत त्यामध्ये हप्ता जमा होणार आहे आणि त्या बँका अशा आहेत. नमो शेतकरीचा हप्ता काही खाजगी आणि काही सरकारी बँकांमध्ये जमा होणार आहे. आता त्या बँका खालीलप्रमाणे आहेत: HDFC, Kotak Mahindra, Canara, Bank of Baroda, Punjab National आणि युनियन बँक. ज्या शेतकऱ्यांचं या बँकांमध्ये खातं आहे त्यांच्या खात्यावर नमोचा हप्ता जमा होऊ शकतो. त्यासोबत काही सरकारी बँका आहेत जसं की Bank of India, Bank of Maharashtra, State Bank of India या बँकांमध्ये खाते असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा हप्ता जमा होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही बँकेकडे जाल किंवा खाते तपासाल, तुमच्या खात्याची माहिती किंवा बँकेची नोंद नीट पाहून ठेवा, कारण फक्त या निवडक बँकांमध्येच पैसा जमा होईल. त्यामुळे हप्त्याचा फायदा घेण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.